56 साली, 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली. दृष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. दृष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाचे, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित मागे सारली. दृष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. दृष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.